मच्छीवाल्या.
ते कसे ते कसे ते
दोनशे रुपये बांगडे आहेत.
हे कसले मासे?
नदीतले.
नाव काय?
तांबोशी.
कसे ते?
हे दोनशे रुपयाचे. एक तिकडे पण घेतलाय.
नाही घेतलेले बरोबर ते मोठे दे ना. खालचो खालचो काढतो फोटो.
केलो.
तो काय खालती मोठो एकदम.
हो हो हो.
हां हां
किती ते?
सहा.
काय सा
सहान गाव होताला दाडे तरी लागते पोरांच्या.
सगळ्यांका कापून देऊच्या होत्या.
हे आपण पावसात खायचो तेच मासे नाही.
हम्म.
सापटन का होय.
डोळ्याकडचा भाग उडवून लावा.
ते सोकटन चांगला आणते.
टोकिया बांग बंगियो.
म्हणजे पत्र्याची आणलं, बाकी काय?
हा.
कोलंबी आणलं.
कोलंबी पण आहे.
मग कोलंबी इकडे घेऊन या.
हे मासे कसे नाक्यात ना आणतात?
चौगमारी.
काय काय
चौगम नदीच्या पहिले.
हे मारतास तुम्ही स्वतः? मग पकडतास कधी रात्री?
रात्री.
एकटेच जातास की एकटेच?
नाही मोपजन जातो.
काय घ्या मामा, काय नको. कोयतो घेऊन फिरायचो नाही.
तुझं खायला जायचं होतं ते
त्यांच्या
दोन माणसाला साक्षी मत.
अजून एक टाक मामा त्याच्यात मासा.
ते नको टाकू त्या, तो वांदे होती.
ते बारके मासे हे करून दे, मोठे दे जरा, कांटा दे.
दोनशे रुपयाचे तिखंडा दोन दिवस होते.
हो.
हां.
संध्याकाळी बघ ताट खाली अर्धा.
स या संध्याकाळी पुरत की नाही शंका.
होय. संध्याकाळी आम्ही जेवणार बघा, एक दोन तीन चार चार
तो काय करावला ते काढा, ह्याची डोकी उडवून टाका हाताबरोबर, त्या बांगड्याची उडवून टाका.
कधी?
त्या.
फोटो काढते आहेत तर.
Hi friends, आज दारात मच्छीवाले काका आलेले आणि मम्मीने मच्छी घेतली आणि हा बघा कावळा सुद्धा आलेला आहे.
आणू?
हे बघा, हे आहेत नदीचे मासे. मला ह्याचं नाव नाही माहीत. जर तुम्हाला ह्याचं नाव माहीत असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता या मच्छीला मी हळद लावून घेते. आता याच्यात मीठ सुद्धा टाकून, हा आपला घरगुती लाल मसाला आणि कोकम आता लावून घेऊ.
मिक्स कर.
आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मसाला व्यवस्थित मच्छीला लावून घेतलेला. आता थोड्या वेळाने ती मच्छी फ्राय करून घेऊ. इकडे मच्छीचं सार शिजते आणि इकडे पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे.
बघा, गावी पावसाने हजेरी लावलेली आहे. बघा, आमचा सिद्धांत पावसाची मजा घेतोय, फुटबॉल खेळतोय.
पावसाचा खरा नाही काय? आडवा पण.
बंद करू?
हम्म, काढ. हम्म. चल, आता उतरवते मी ते.
चुलीवर अ, मच्छी फ्राय करून तयार झालेले आहेत.
खूपच मस्त आली आहे.
जेवणासारखा फ्लेवर. असे तळलेले चुलीवरचे मासे, मच्छीचा सार आणि कोळंबी फ्राय तयार आहे. या जेवायला.